नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल भरसट आणि हे माझे वडील आहेत दिनकर भरसट. तर यांना 17 डिसेंबरला पॅरालिसिसचा प्रॉब्लेम झाला. तर मेंदूमध्ये पहिले त्यांना <clears throat> bleeding झालं होतं. तर त्यांना एक वीक दुसरी दवाखान्यामध्ये आम्ही ॲडमिट केलं. पण आम्हाला नंतर काही दिवसांनी इथलं रायते पाटील आपला दवाखान्याचं पॅरालिसिस स्पेशलिस्ट आहेत, त्यांचं आम्हाला माहिती लागलं. तर आम्ही त्यांना इथे ॲडमिट केलं. तर <clears throat> आता त्यांना 25 दिवस झालेले आहेत. पण आम्हाला इथे फरक त्यांना 10 दिवसात फरक पडला त्यांच्यावरती. तर नॉर्मली ते चालत नव्हते, पण हळूहळू ते चालायला लागले. आता एकदम परफेक्ट चालतात, फक्त थोडासा प्रॉब्लेम आहे. तर हा दवाखाना आपल्या सोमेश्वरती जवळ आहे, रायते पाटील म्हणून आहे. तर हरिओम ढाब्याच्या इथे तो आपलं लोकेशन आहे मित्रांनो. तर कुणाला झालं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आपण इथे नक्की भेट द्या आणि तुम्ही <clears throat> फरक पडतोच नक्की. आम्ही आता 25 दिवस झाले तर खूप फरक पडलेला आहे, खूप मी जाणवलेलं आहे खूप. त्यांचं आता चालतात व्यवस्थित एकदम.